तर डाव दाखवतो डाव.
हा डाव दाखवा. रेकॉर्डिंग न काढू.
मग कसं काढायचं?
यो
रेकॉर्डिंग नाही करायचं मग काय?
नसपुत्री अक्क्यांना कुणाला गुट नाही निघाव.
तिकड की
हे कुणी काढली?
म्हणतो लाका नको.
आम्ही आम्ही पैसे पैसे ठोका ठेवून.
नाही नाही नको, निघतोय असं ठेवतो जागेवर.
अरे पैसे अरे पैसा डायरेक्ट ठोय शिरी.
अरे ह्यो जरी कोण हाणलं तर निघतोय, निघतं का मला?
कोण हाणला ना पैसे निघतेत.
आपण दबून हाणावं लागेल.
गप केला का?
हे नाही
गेला असते तुझ्याकडे झालंय. असते कष्टाला बघ उडी किंचित जरी मोड पडले टप्प केलं निघत.
पाच रुपये मांडलेत. कुणी मांडलेत पाच रुपये?
शांत शांत डोक्याने खेळ, शांत डोक्याने.
शांत डोक्याने खेळायचं, शांत.
पाच रुपये कुणी मांडलेत?
कुंडा घ्या वाटून.
ए असं तू ये ह्याला आडवा चल.
संग्राम ए सगळ्या दुसरा कंचना झालाय लागा तू.
हे बसलं डावात, वाचलं वाच मला वाटलं बसतेच आता.
ए सुमी पाय काढ.
मी उचलतो माझ्या वाटे.
ठेवू आता चल.
तुझ्या आठ बसली का आता बघ की.
येऊन दे काय काटाऱ्या.
नको टाकू लागा.
कुठे रे मी कटारा गेला?
हैया
चेंबर
बंगला नको ना.
सर
ए शिव्या खात्याला लागत.
बाजूला
शिव्या खाल्ल्याशिवाय कोण नाही.
नाही राहून द्या आता, कुणी काय म्हणू नका, एकदा शिवायच खाऊन द्या. कुठे रे तू?
हे तुझं
पडलं.
सांगा डायरेक्ट दी सरपटी सोडून टप्पू काय टाक.
दोघंच आहे होय तुम्ही?
बस तू काय मर्जीन खेळलं पैसे गेले मी मागून.
दोघंच आहे.
रामा आमचं काय तोंड
कोणी अडवलं? अडवलं नाही, तीच गेलं.
काढल.
पुंजका हाण पुंजका.
काय बंद आहे का चालू?
बसलं बरं का बसली कुठे?
तिकडे गेलाय.
तिकडे कुठे बसलं बरं का बसलं.
बच्चे का लोग.
चल चल लय वाटा टाकून देतोय माहिती.
ह्याला बा
रात्री तर उठून गोटा आणतो तिथली जाऊन. मी लगेच उठल्यावर बघतो तुला.
बघ की गोटे इथं पोरासोबत दाखवून देते.
ए हा. गोटी लागली की गोटी घ्यायची, गस्टल लागला की गस्टल घ्यायचा. <laughs>
त्याला टाक, त्याला टाक, मी बाहेर बसले.
तुला गोटी लागली का नाही लगेच गोटी घ्यायची, गस्टल लागले की गस्टल घ्यायची, गस्टलच गायब करायचा. <laughs>
रामा काय व्हिडिओ दिसा ना तुझा.
काय चालू आहे की व्हिडिओ?
सगळ्या डाव तिकडनं ये.
डाव जवळ
हो आला संगू जवळ आला. ए, दिसू दिला का?
ए दादी तू काय इतकं झटापट करतोय? बस ना.
मी तर इकडं चाललोय बाजारला, तरी माझा व्हिडिओ काढायचा चाललाय.
ए आणलं तिथं. चला.
मला नियम बियम काय नाही, सर्व बाबू.
रामा येऊन नाही
ए लय जवळ आला तू.
मला चार वाटा जायचं.
आता गोटी काढणार हा संग्राम. हॅट,
अशी
आता डावच यायचा आहे.
रोहित आलाय गडी.
हे शेट,
उकलं चल.
त्याला पाच रुपये काढायचे. <laughs> कसं का तुला नाही निघत होय?
कुणाला नाही नाही निघत मला.
मग गोटीने जाणार तो आहे का नाही?
आता यो आता हा
ए, गेला हाताने, गेला गेला हाताने.
सरकल बाजूला बघा निघली.
हा गेला खेळ तुम्ही डावाकडे लक्ष देऊ. चल
माहिती का अकरा बटन
आता गाहून टिप्प्या बसणार आहे राम म्हणते ना काय लागा मला
टिप्या बसतोय का? ए लाका, तू हळूनी मारलं त्यामुळे टिप्या बसला नाही. मोठ्याने टाकला असताना बसला असता.
पाच रुपये असं अकरा वाटेल. हा सांगितलं रे नाही
ए लाका,
आता ही
नाही
ए लाका, लय जवळ आलाय.
बघणार आहे. आता आता बघा कसं होतंय.
आता पैसाच आहे, बरोबर आलाय.
नाही तर तुला उडवतो.
आता तो बरोबर आलेला आहे.
उडव. तुला टाकतो.
आता गाडी क्रमांक पंधरा बावन्न बघा ही गेली बघा.
ए सुम्या, तुला न्यायला तुझ्या बहिणीकडनं
पंधरा बावन्न माझं लय लांब गेलं.
हा माहिती आहे मला.
लागत होता.
वडे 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 वडे.
दोन गोट्या दोन गोट्या
आता हा जवळ आल्यावर जरा रिवर्सने रिवर्सने हा अशी
संख्या जवळ जवळ
लय जवळ जायचा प्रयत्न करू नको, नाहीतर बसशील डावात.
बर बर
असं असतं, लय जवळ गे- जायला गेलं ना डायरेक्ट बसतोय.
मला म्हणतोय मागं सरतोय, मागं सरतोय.
पहिला का राम
मग काय, बरोबर बोलतोय मी, मला अनुभव येईल का?
अंगाशी याला दणका म्हणतात.
दोन
कुठे रे गोटी?
ठोकळा निघाला पाहिजे सांग दिशेने.
मागाशी फक्त गोटी निघाला पाहिजे
कोणत्या बिळेला जाते बसून.
गोट्या हापूळ कर सगळ्या गोट्या काढायच्या का पाट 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 पाट.
तीन पाऊल आला तर होईल.
ए पुढे येईन ती.
तीन सरपटी गोट्या चल गावलं.
आडलं.
काय का
काडकीने बसणार आहे.
ए जवळ
जवळ जवळ
जवळ
सांगे इकडनं ये.
जवळ जवळ अंगा
जा जवळ जा. आ ते बाजूला सरकर. जी खेळत नाही तिथं चावा. माझा राग येईल कुत्री बित्री चावा. काय कुत्री का? अ, सरकडी वर.
हा तिथे आलेलं आहे.
म्हणून म्हणते जी खेळत नाही ते जावा.
जवळ जवळ या जवळ.
ए, चल. ए, खरंच लागा चावू नाही ती येलं इकडं कुत्री होऊन.
कुणाला चावलंय?
मग तिथं कुत्री पिल्लं उचलून फेकून द्या की तिकडे डायरेक्ट.
अरे जी जी खेळत नाही ना ती चावलं.
तो इथं पिले कुत्री येली या.
जावा किंवा नाही तर जावा ना म्हणत, पण राग येईल मला थोडा. बाजूला सरकून बसा
दिसली का
तिथं बसा कट्ट्यावर.
कुत्री येली इथं? कुत्री सावधान.
हा कुत्री इले कुत्री डाव चालाय कुत्रा.
उडत गेला उडत
ये जवळ
कुठे?
सांग ह्याला आडवा पड, इथं पड की.
ए गबस आडवा पड पड
आडवं नको ये.
का अरे उलट आडवं पडल्यावर काय होती?
बरं शंभर डाव यायला.
त्याला त्याच्या मताने खेळू दे.
हा, ते रामा बरोबर म्हणलेलं आहे बघ, इथंच आहे ती.
आहे का नाही? नाही रे बाजार होत. एवढा डाव होस तर बाजार काय होत नाही. चुरशीचा डाव चालू आहे, चुरशीचा.
तुमच्या इथं.
पाच रुपये कुणाला भेटत्यान? पाच रुपये आणि सहा गोट्या. पाच रुपये पाच गोट्या. बघा, टिप्या टाकला तर तुझ्याच.
बघू इकडे जरा फट करणं.
ए, जवळ आहे. सगळ्याकडे जवळ इकडं.
अशी ही म्हणणं म्हणजे
हा, गोटी काढून जा.
शाळेतल्यांना गाणी येत नाहीत आणि गा- काय शाळेतल्यांना काय म्हणतात त्यांना?
टाका रे डायरेक्ट ठोका टाक त्यालाच. नाही रे.
आता जवळ ये.
ये जवळ, ये जवळ. तू काढ गोटी.
गडगुटी म्हण, गडगुटी. मला बसला असता.
गोटी काढ, पडू नको.